काय पहिली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी सर्व मतदार राजांचे मनापासून हार्दिक आभार मानते. त्यांच्या सपोर्टमुळे आज मी निवडून आले आणि आज त्यांच्या विश्वासांना मी असंच यापुढेही त्यांच्या विश्वासांना हे करील,
तुम्ही निवडून आलाय, तुम्ही निवडून आलाय काय?
प्रतिसाद देईल.
निवडणूक ही परिवर्तनाची निवडणूक आहे. धनशक्ती आणि दहशतीच्या पुढं पंढरपुरातील नागरिक झुकलेले नाहीत. त्यामुळं सर्वसामान्य पंढरपुरातील मतदारांचा मी सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने पंढरपूरच्या विकासाची ही नांदी आहे. जरी काही नगरसेवक आमच्यातील महागा असतील किंवा संख्या जरी आमची नगरसेवकामध्ये कमी जरी लागली तरीसुद्धा या पंढरपूरच्या विकासासाठी पंढरपूरचे नवीन नगराध्यक्ष जे आहेत त्या 100% बहुमताने निवडून येताना दिसत आहेत. त्या प्रणिता भालके. प्रणिता भालके यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूरचा विकास होईल ह्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि इथून पुढं पंढरपूरचा विकास हा पंढरपुरातील नागरिक आणि ह्या देशातील आणि महाराष्ट्रातील नागरिक बघतील.